हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. हल्ली एक गोष्ट सगळीकडे पाहायला मिळते, ती म्हणजे kasav. मग ते पितळेचं असो किंवा क्रिस्टलचं असो, इतर कोणत्याही धातूचं असो, पण असं हे kasav दुकानांच्या काउंटरवर तर हमखास ठेवलेलं असतं, तर घराच्या मुख्य दारात सुद्धा ठेवलेलं पाहायला मिळतं. अनेकांच्या घरात devghqrat सुद्धा पितळेचं kasav दिसून येतं. पण या कासवांबद्दल अनेक गैरसमज आहेत आणि अनेक शंका सुद्धा आहेत. कोणत्या प्रकारचं kasav घरात ठेवावं, वास्तुशास्त्रानुसार याचं महत्त्व काय आहे, नक्की कोणत्या समस्या असल्यावर कोणतं kasav ठेवावं आणि खरंच हे kasav ठेवल्याने परिणाम होतो का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. kasav या प्राण्याला आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्व देण्यात आलंय. भगवान श्री हरिकृष्णाने सुद्धा कासवाचा अवतार घेतला होता. त्याचबरोबर kasav प्रत्येक मंदिरामध्येही पाहायला मिळतं. म्हणजेच kasav याला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण jotishshastra आणि वास्तुशास्त्रांसुद्धा या कासवाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच कासवाची मूर्ती घरात ठेवल्यामुळे समृद्धी आणि ऐश्वर घरात येतं असं म्हटलं जातं. फक्त समृद्धीच नाही तर यश प्राप्त होण्यासाठी, घरात आनंद येण्यासाठी सुद्धा हे kasav ठेवायला सांगण्याचा सल्ला देण्यात येतो. कासवाकडे रक्षक म्हणून सुद्धा पाहिलं जातं. म्हणजे तुमच्या ऑफिसच्या किंवा घराच्या दारात तुम्ही ठेवलं असेल किंवा घरात प्रवेश केल्या केल्या समोरच्या टेबलवरच ठेवलं असेल तर घराचं रक्षण होतं. एक ढाल म्हणून kasav काम करत असतं असं शास्त्र सांगतं. म्हणूनच प्रवेशद्वारावर kasav ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर राहते आणि सकारात्मक ऊर्जाच घरामध्ये किंवा ऑफिसच्या ठिकाणी प्रवेश होतो. पण हे kasav अनेक प्रकारचं असतं. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कोणत्या प्रकारचं kasav ठेवायला हवं तर एक एक प्रकार जाणून घेऊ आणि त्या प्रकारचं kasav नक्की कोणत्या दिशेला ठेवायचं आणि त्याचा लाभ काय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कोणत्या प्रकारचं कासवाची गरज आहे. आता सगळ्यात आधी बोलूया धातूच्या कासवाबद्दल. मग ते kasav पितळेचं असू शकतं, सोन्याचं असू शकतं किंवा चांदीचं असू शकतं. असं कुठल्याही धातूचं kasav असेल तर ते kasav तुमच्या devghqrat तुम्ही ठेवू शकता. हे kasav घरात सुख समृद्धी घेऊन येतच, पण त्याचबरोबर हे kasav तुमच्या घराला संरक्षण करतं. पण असं हे kasav, धातूचं kasav नेहमी उत्तरेला किंवा उत्तर पश्चिमेला मात्र ठेवायला हवं.
आणि खास करून जर पितळेचं kasav जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नेहमी पाण्यात ठेवा, ज्यामुळे कासवाच्या पायांना ओलावा मिळतो आणि रोज ते पाणी बदलत चला, म्हणजे स्वच्छता कायम राहते. हे kasav तुम्ही मुख्य दरवाजाजवळ सुद्धा ठेवू शकता, मात्र लक्षात असू द्या की त्याचं तोंड घराच्या आत असावं. जर devghqrat हे kasav ठेवायचं असेल तर कासवाचं तोंड देवघराच्या दिशेने ठेवा, म्हणजे देवांकडे कासवाचं तोंड असावं, कारण वास्तुशास्त्रानुसार घरात kasav ठेवणं चांगलं असतं. हे सगळं माहीत करून घ्यावं आणि मगच kasav खरेदी करावा. घरात पितळेचं kasav काय बरं करतं? तर घरात आनंद, उत्साह, सुख, सकारात्मक ऊर्जा घेऊन येतं. नशिबाची साथ मिळायला लागते आणि सुख समृद्धी येतं. आता बघूया इतर काही कासवांचे प्रकार, म्हणजेच लाकडी kasav. अनेक जणांच्या घरामध्ये लाकडी kasav सुद्धा असतात. वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये लाकडी kasav ठेवल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरातील सदस्यांचे जीवन आनंदाने आणि यशाने भरून जातं. जर तुमच्याकडे लाकडी kasav असेल तर ते तुम्ही पूर्व दिशेला ठेवा किंवा आग्नेय कोपऱ्यात ठेवा. आता अनेकांकडे मादी kasav असतं. मादी kasav म्हणजे काय? कासवाच्या पाठीवरती त्याची छोटी छोटी पिल्लं असतात. हे धातूमध्ये सुद्धा येतं किंवा क्रिस्टलमध्ये सुद्धा येतं. तर असं हे kasav आहे ज्याला मादी kasav म्हटलं जातं. ते तुमच्या कुटुंबात प्रगती व्हावी, खास करून मुलांची प्रगती व्हावी, कुटुंबात वाद होऊ नये यासाठी हे मादी kasav घरात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आता बोलूया ज्या कासवाच्या प्रकाराबद्दल. जे kasav सगळीकडे पाहायला मिळतं ते म्हणजे क्रिस्टल kasav. Crystal kasav तर दुकानांमध्ये हमखास दिसून येतं. या कासवामुळे लक्ष्मी कृपा होते, आर्थिक अडथळे दूर होतात, आर्थिक स्थिरता येते, म्हणून दुकानांमध्ये kasav आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही घरात सुद्धा हे kasav ठेवू शकता. मुख्य प्रवेशद्वाराजवळ सुद्धा तुम्ही हे kasav, क्रिस्टल kasav तुम्ही ठेवू शकता, कारण वास्तुशास्त्रानुसार हे kasav आर्थिक समस्या दूर करण्यासाठी मदत होते. भगवान कुबेर यांचे आशीर्वाद मिळतो, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते, म्हणून हे kasav ठेवलं जातं. या कासवाची दिशा शक्यतो उत्तर दिशेला ठेवावं. हे क्रिस्टल kasav तुम्ही तुमच्या कार्यालयात किंवा घरात उत्तर दिशेकडे तोंड करून सुद्धा ठेवू शकता. हे क्रिस्टल kasav तुम्ही पाण्यात सुद्धा ठेवू शकता, फक्त ते पाणी स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. बेडरूममध्ये कासवाची मूर्ती ठेवल्याने निद्रानाश दूर होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती सकारात्मकतेला आकर्षित करते. मंडळी, बागेत कासवाची मूर्ती ठेवली तर दीर्घायुष्याची प्राप्ती होते. तुमच्या घरी बाग असेल किंवा गॅलरीत बाग बनवली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही कासवाची छोटीशी मूर्ती ठेवू शकता.
आता हे kasav कोणत्या दिवशी तुम्ही घरी आणायचं, तर बुधवार, गुरुवार त्यासाठी योग्य आहे आणि शुक्रवार तर सर्वोत्तम आहे. या तीन दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही kasav घरी आणू शकता. व्यापारात वाढ हवी असेल तर चांदीचं kasav ठेवू शकता. ऑफिसमध्ये सुद्धा छोटंसं kasav ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला समजलंच असेल की कोणत्या प्रकारचं kasav घरी आणावं आणि कोणत्या प्रकारचं kasav कुठे ठेवावं. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.